भाजपकडून सुशीलकुमार शिंदे यांच्या विरोधात खोटेनाटे आरोप केले जात आहेत. मात्र विकासाच्या मुद्द्यावर न बोलता आमच्यावर कितीही खोटेनाटे आरोप केले तरी राम सातपुते, तुम्हाला फार काळ जनतेचे प्रश्न टाळता येणार नाहीत. सोलापूरची लेक म्हणून मी तुम्हाला सोलापूरच्या मूलभूत प्रश्नांपासून पळ काढू देणार नाही, असे आव्हानच महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी सातपुते यांना दिले. प्रणिती शिंदे यांनी आपली भूमिका मांडताना खोटं बोलायचं आणि ते रेटून बोलायचं ही भाजपची जुनी परंपराच आहे. भाजपने गेल्या 10 वर्षात सोलापूरच्या प्रश्नांवर काहीच काम केले नाही. त्यामुळे दरवेळी सोलापूरची निवडणूक आली की भाजपकडून प्रचारादरम्यान फक्त शिंदेंवर खोटे नाटे आरोप केले जातात आणि सोलापूरकरांच्या मूळ मूलभूत प्रश्नांपासून पळ काढला जातो. त्यांची आणि त्यांच्या उमेदवारांची नेहमीचीच पद्धत असल्याचा घणाघातही राम सातपुते यांच्यावर केला. मात्र सोलापूरच्या विकासासाठी मी भाजपला धारेवर धरणार, विकासाच्या मुद्द्यापासून त्यांना पळ काढू देणार नसल्याचे आव्हान प्रणिती शिंदे यांनी दिले. तर सोलापूर शहरातील अवंतीनगर येथे आयोजित शिक्षक सन्मान कृती समितीच्या वतीने आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या. यांनी सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीला आपला पाठिंबा दिला. राज्यात आणि देशात आघाडीचे सरकार आल्यावर जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येईल, असे आश्वासनही यावेळी प्रणिती शिंदे यांनी दिले.
ही लढाई आहे, हा संघर्ष आपल्या दोघांचा आहे आणि मी आशा बाळगते की तुम्ही या लढाईमध्ये मला साथ द्याल. जाता जाता फक्त मला एकच गोष्ट या ठिकाणी म्हणायची आहे की तुम्ही बघत असाल की जे भाजपचे आहेत उमेदवार, ते काही दिवसापासून शिंदे साहेबांबद्दल काही आरोप प्रत्यारोप चालले आणि मी त्यांना सांगितलं की मी उमेदवार आहे, माझ्याबद्दल बोला, पण अजूनही ते त्यांचं चालूच आहे, त्यांची टेप चालू आहे. खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं ही त्यांची परंपराच आहे आणि हे ते कंटिन्यूच करणार आहेत. ते म्हणतात की त्यांच्याकडे पुरावे आहेत आणि मग जर त्यांच्याकडे पुरावे आहेत तर मागचे 10 वर्ष ते गप्प का बसले? मग करायची होती कारवाई, करायची होती अटक, का गप्प बसले? म्हणून हे सोलापूरकरांची दिशाभूल कशी करायची हे यांना मस्तपैकी जमतं. मला या निमित्ताने तुम्हाला अजून एक गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे की हे तर त्यांनी केलं, शिंदे साहेबांवर आरोप प्रत्यारोप, खोटं बोलतात, रेटून बोलतात, पण माझा अंदाज असा आहे की कामाच्या मुद्द्यावर.
यावेळी दक्षिण सोलापूर विधानसभेचे माजी आमदार दिलीप माने, सोलापूर काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, उद्योजक श्रीकांत पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपकडून होत असलेल्या टीकेला उत्तर देताना प्रणिती शिंदे म्हणाल्या, केलेल्या कामाचा गवगवा करणे हे शिंदे कुटुंबियांच्या रक्तात नाही. आम्ही आणि काँग्रेसचे कार्यकर्ते पूर्ण वेळ सोलापूरकरांच्या सेवेत कायम असतो. सातपुतेंकडून मागील 10 वर्षात सोलापूरमध्ये कोणकोणती विकास कामे झाली यावर चर्चा होताना दिसून येत नाही. त्यावरून शिंदे यांनी मी माझ्या 15 वर्षांच्या आमदारकीच्या कालखंडात काय काय विकास कामे केली आहेत ती जाहीरपणे सर्वांसमोर सांगते. भाजप किंवा त्यांचे उमेदवार राम सातपुते यांच्यासारखे मुख्य मुद्द्यावरून पळ काढत नसल्याची बोचरी टीकाही यावेळी केली. दरम्यान सध्या भाजपकडून सोलापुरात आता रामराज्य येणार असल्याचा प्रचार केला जात आहे. म्हणजे गेली 10 वर्षे सोलापुरात रावणाचं राज्य होतं असं भाजपवाल्यांना वाटत आहे का? भाजपवाल्यांकडूनच तसा प्रचार केला जात असल्याचा टोलाही प्रणिती शिंदे यांनी लगावला. तसेच गेली 10 वर्ष भाजपकडे देशाची, राज्याची, सोलापूरची सत्ता होती. मात्र भाजपने सोलापूरच्या विकासासाठी काय कामे केली हे त्यांना अजूनही सांगता येत नाही. त्यामुळे राम सातपुते यांनी आधी सोलापूरकरांच्या प्रश्नांना उत्तरे द्यावीत असे आवाहनही शिंदे यांनी केले. दरम्यान यावेळी आम्ही ही निवडणूक लोकांच्या प्रश्नांवरच लढणार असून जिंकणार देखील असा विश्वास देखील प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केला.